दक्ष पत्रकार संघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने दक्ष पत्रकार संघातर्फे शहरातील संतोषी माता चौक या ठिकाणी केक कापण्यात आला. तसेच समाजातील गरजू महिलांना शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या या कार्यक्रमाला भूषण पाटील, मंत्रालय मुंबई हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक मच्छिंद्र पाटील, मंत्रालय मुंबई यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून I P S अधिकारी अब्दुल रहमान, आर पी आयच्या महिला जिल्हाध्यक्ष नयनाताई दामोदर, वंचित जिल्हा संघटक भीमबुद्ध सिल्वर संस्थेचे अध्यक्ष राजूबाबा पवार तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे आयोजन दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापू बागुल यांनी केले होते. तर अध्यक्ष दीप बागुल, राज्याध्यक्ष अमोलभाऊ जाधव, प्रदेशाध्यक्ष दीपक परदेशी, कार्यकारी अध्यक्ष संदीप फुलपगारे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आकाश येरेकर, दीपक पाटोळे, भारती माळी आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून मी स्वतः बापू बागुल गेल्या तेवीस वर्षापासून हा कार्यक्रम करतो आहे. परंतु कार्यक्रम करत असताना माझे जे काही सहकार्य आहे त्या सहकार्यांना मी प्रत्येकाला वाट दाखवली आणि तो आता प्रत्येकजण आपल्या पायावर उभा राहिला आणि त्याच्यानंतर संतोषी माता ह्या ठिकाणी हे माझं पहिलं वर्ष आहे. मी सालाबादाप्रमाणे तेवीस वर्षापासून जो कार्यक्रम करतो आहे, दरवर्षी मी विधवा परित्यक्त्या ज्या असतील, महिला ज्या असतील, त्याचप्रमाणे अपंग व्यक्ती असतील आणि निराधार व्यक्ती असतील त्यांना मी साड्या वाटपाचा कार्यक्रम केला. या पण यावर्षी मी छोटेखानी कार्यक्रम केलेला आहे. सालाबादाप्रमाणे चोवीस वर्षापासूनची जी काही मी परंपरा या ठिकाणी केलेली आहे, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम करून निराधार व्यक्तींना एकशे एक साड्या एकशे एक महिलांना या ठिकाणी वाटल्या जातील. त्याचप्रमाणे अकरा निराधार विधवा महिलांना या ठिकाणी मशीन वाटल्या जातील, अपंग मुलांना त्या ठिकाणी सायकली वाटल्या जातील. एवढा मोठा कार्यक्रम मी दोन वर्षापासून करत होतो, यावर्षी पण केला असता, परंतु काही अडचणींमुळे काही करता आला नाही. सालाबादाप्रमाणे त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आम्हाला रुजवलेलं आहे त्याच विचारांनी आम्ही या ठिकाणी पुढे जात आहोत. जय भीम, जय भारत.